काय नाव आहे भैया?
ज्ञानेश्वर वामनराव भालके.
गाव कोणतं आहे तुमचं?
वीरखेडा भालके, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
बरं. किती वर्ष झाले दारू प्यायचे तुम्ही?
दारू प्यायला वीस बावीस वर्ष झाले तरी.
वीस बावीस वर्षापासून दारू प्यायचे. रोज दारू प्यायचे का?
हो, रोज.
डेली?
डेली.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
म्हणजे सकाळी पाच वाजले का दारू प्यायचे तुम्ही?
हा, पाच आणि सहा.
म्हणजे दुकान उघडायला तुम्ही जायचे दारूचे?
हा, दुकान उघडायलाच आम्ही जायचो.
म्हणजे इतक्या सकाळी तुम्ही दारू प्यायचे.
हो.
बरं. इथं दारू सोडायसाठी आले तुम्ही, हां?
आलो.
आयुर्वेदिक औषध घेतलं तर आता किती फरक जाणवतो तुम्हाला?
शंभर टक्के फरक जाणवतो.
बरं. म्हणजे आता एक महिना झाला आहे तुम्हाला, हां?
एक महिन्याच्या वरच झाले तरी.
एक महिन्यापेक्षा जास्त दिवस झालेत. आता बिलकुल दारू नाही घेतले तुम्ही?
नाही, काहीच नाही.
पहिलं तुम्हाला एक दिवससुद्धा असं जमत नव्हतं, म्हणजे एक दिवस असं दारू प्यायल्याशिवाय जात नव्हता तुमचा.
नव्हतं जमत. नव्हतं, एक एक घंटासुद्धा जात नव्हता.
बरं. इथं आल्यानंतर काही पैसे लागले का तुम्हाला?
नाही, एक रुपयासुद्धा नाही.
एक रुपया न लागता तुमची दारू सुटली. समाधानी आहेत का?
हो.